वाल्मिक कराड व त्याच्या गँगने सर्व महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला आहे. गुंडगिरीच्या क्षेत्रामध्ये असणारा वाल्मिक कराड व त्याचे आता नवनवीन कारनामे हे समोर येत आहेत. अशातच एक त्याचा नवीन कारनामा हा समोर आला आहे. वाल्मिक कराड याने महाराष्ट्रभर जाळं पसरवून मोठाले सिटीमध्ये जमीन हडपवल्या व काही गुंडागिरीच्या दहशतामधून त्याने जमीन व काही बिल्डिंग या खरेदी केल्याचं दिसून येत आहे. तर आता पुण्यामध्ये एक नवीन घटना समोर येत आहे. वाल्मिक कराडने फर्ग्युसन कॉलेजच्या समोरच एक फ्लोअर बुक केला आहे, ज्याच्यामध्ये 6 स्पेस हे त्याने बुक केले आहेत. विष्णू चाटे व एक महिलेच्या नावावरती त्याने हे 6 फ्लोअर बुक केले आहेत. 25 कोटी रुपये देऊन हे 6 फ्लोअर त्याने घेतले होते. त्या बिल्डिंगचं अद्याप काम सुरू आहे. जेव्हा बिल्डिंगचं पूर्णपणे काम होणार होतं तेव्हाच यांना ही बिल्डिंग आणि 6 फ्लोअर मिळणार होते. आता वाल्मिक कराड आणि त्याचे सह काही आरोपी हे जेलमध्ये असताना हा नवीन घोटाळा समोर आला आहे. अज्ञात ती व्यक्ती कोण होती, तिच्या नावावरती आणि विष्णू चाटे यांच्या नावावरती हे प्लॉट त्याने का केले होते, आता चर्चेला उधाण आलं आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या घरामध्ये एक छोटा व्यक्ती काम करणारा अशी त्याची ओळख असताना थेट महाराष्ट्रामध्ये गुंडशाही आणि विविध ठिकाणी इतकी प्रॉपर्टी ही आली कुठून, हा देखील आता चर्चेचा विषय बनला आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी महाराष्ट्रामध्ये थैमान घातला आहे. विविध ठिकाणी त्यांच्या बिल्डिंगी, जमिनी हडपवण्याचं हे काम समोर येत आहे. अशातच हे पुण्यामधलं नवीन कनेक्शन एका महिलेच्या नावावरती व विष्णू चाटे यांच्या नावावरती आखलेलं फर्ग्युसन कॉलेजच्या समोरचं हे बिल्डिंगचं काम सुरू आहे आणि आता ह्या बिल्डिंगचं काम झाल्यानंतर यांना हे 6 फ्लोअर देण्यात येणार होते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.